नमस्कार. आज आपण महाभूमी पोर्टलवर एक नजर टाकणार आहोत. हे महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाचं संकेतस्थळ आहे, नाही का?
हो, अगदी. आणि यावर बरीच माहिती आहे. जमिनीच्या नोंदी, सेवा आणि बरंच काही.
बरोबर. तर याच माहितीच्या आधारे आपण जरा सविस्तर बोलूया. म्हणजे जमिनीच्या नोंदींपासून ते अगदी प्रशासकीय तपशिलांपर्यंत काय काय महत्वाचं आहे ते पाहू.
हो, नक्कीच. सुरुवात चांगली आहे, कारण हे पोर्टल म्हणजे कसं आहे, जमिनीच्या नोंदींचं डिजिटायझेशन करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे.
हो ना, आणि यामुळे नागरिकांचा वेळ आणि श्रम दोन्ही वाचतात असं दिसतंय.
नक्कीच. अनेक सुविधा आहेत ज्या खरंच उपयोगी आहेत.
मला इथे दिसलं की दोन मुख्य प्रकारच्या सेवा आहेत, काही सशुल्क म्हणजे प्रीमियम आणि काही मोफत.
हम्म. हो, बरोबर. प्रीमियम सेवांमध्ये काय येतं, तर डिजिटल सही असलेले सातशा.
सात बारा होतो आपला जमिनीचा मालकी हक्क आणि पिकांची नोंद असलेला उतारा.
अगदी. तो मग आठ अ फेरफार आणि प्रॉपर्टी कार्ड्स हे सगळं डिजिटल सिग्नेचर सहित मिळतं.
आणि विशेष म्हणजे हे डिजिटल डॉक्युमेंट्स सगळ्या कायदेशीर आणि शासकीय कामांसाठी वैध आहेत. हे खूपच चांगलं आहे.
हो, हा मोठा फायदा आहे. म्हणजे लोकांनी आता कागदी प्रती काढायला सरकारी कार्यालयात जायची गरज खूप कमी झाली आहे.
हो. आणि मोफत सेवांमध्ये काय काय आहे?
मोफतमध्ये पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की ई-हक्क म्हणून एक सुविधा आहे.
ई-हक्क.
म्हणजे ऑनलाईन फेरफार अर्ज करता येतो. मालकी हक्कात काही बदल झाला तर त्याची नोंदणी प्रक्रिया खूप सोपी झाली आता.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा.
हो, आणि आपली चावडी पण आहे, गावाचा डिजिटल नोटीस बोर्ड समजा.
ओके.
आणि भूलेख, इथे आपण सातशे बारा, आठ, प्रॉपर्टी कार्ड फक्त ऑनलाईन पाहू शकतो. डाउनलोड नाही करता येत, पण माहिती मिळते.
आणि पी आर कार्ड म्हणजे प्रॉपर्टी कार्डच्या अर्जाची स्थिती काय आहे हे पण तपासता येतं असं दिसतंय.
हो, ती सोय पण दिली आहे.
इथे एक गोष्ट मला महत्वाची वाटली की फेरफार म्हणजे म्युटेशनच्या नोंदीसाठी कोणतंही शुल्क नाहीये.
बरोबर.
आणि त्यासाठी आर टी एस कायद्यानुसार म्हणजे सेवा हमी कायद्यानुसार फक्त पंचवीस दिवसांचा कालावधी दिला आहे. हे खूप महत्वाचं आहे, नाही का? वेळेचं बंधन.
निश्चितच. यामुळे कसं आहे की प्रक्रियेला एक गती येते आणि थोडी जबाबदारी पण निश्चित होते.
बरोबर.
याशिवाय पोर्टलवर अजून काही सेवा आहेत. ई मोजणी आहे, मग जमिनीच्या नोंदी नकाशांसोबत बघण्यासाठी महाभू नकाशा आहे.
अच्छा, नकाशेही दिसतात म्हणजे.
हो, आणि जुने म्हणजे संग्रहित दस्तऐवज बघण्यासाठी ई रेकॉर्ड्स.
वा.
आणि त्यांनी असंही म्हटलंय की माहिती अद्ययावत असते, त्यामुळे प्रत्यक्ष ऑफिसला जायची गरज नाही.
म्हणजे नागरिकांसाठी तर हे खूपच सोयीचं झालंय. पण मला वाटतं हे फक्त नागरिकांपुरतं नाहीये, प्रशासकीय कामांसाठी पण हे महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. कारण इथे भरती प्रक्रिया आणि बदल्यांची पण बरीच माहिती आहे.
हो, तेच मी बघत होते. तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसचं सगळं डिटेल आहे. निवड याद्या, प्रतीक्षा याद्या.
हो, आणि विशेषतः पेसा क्षेत्रातल्या याद्या वेगळ्या आहेत.
पेसा म्हणजे पंचायत अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार कायदा जो आहे, त्या अंतर्गत येणाऱ्या आदिवासी भागांसाठी.
अच्छा, म्हणजे त्यासाठी वेगळ्या याद्या, मग गुणवत्ता याद्या, सूचना, हरकती सगळं काही आहे. उमेदवारांची आकडेवारी पण दिली आहे.
हो, इतकंच नाही तर भूमी अभिलेख भरती दोन हजार एकवीसची पण माहिती आहे. निवड यादी, मग त्यांचे नियुक्ती आदेश, कागदपत्र पडताळणी.
निकाल पण आहेत विभागानुसार, पुणे, अमरावती, नागपूर.
हो, नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर सगळ्या विभागांचे आहेत. आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या ज्या नियमित बदल्या होतात त्याचे आदेश पण विभागानुसार इथे टाकलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत हे पोर्टल फक्त नागरिकांना सेवा देण्यासाठी नाही, तर विभागाच्या आतल्या प्रशासकीय कामांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी पण खूप महत्वाचं ठरतंय.
बरोबर. सेवा आणि प्रशासकीय माहिती दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. त्यामुळे सगळ्यांसाठीच हे एक उपयुक्त व्यासपीठ आहे.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की महाभूमी पोर्टल हे महाराष्ट्रातल्या जमिनीच्या नोंदी आणि संबंधित कामांसाठी खरंच एक व्यापक आणि अत्यंत सोयीचं डिजिटल माध्यम बनलं आहे.
हो, सेवा, भरती, बदल्या, सूचना सगळं एका क्लिकवर उपलब्ध आहे.
पण हे सगळं डिजिटायझेशन आणि प्रक्रिया सोपी होताना पाहून एक विचार मनात येतो की जमिनीच्या नोंदी इतक्या सहज उपलब्ध झाल्यामुळे आणि प्रक्रिया ऑनलाईन झाल्यामुळे भविष्यात जमिनीच्या मालकी हक्कामध्ये पारदर्शकता तर नक्कीच वाढेल, पण त्याच्या सुरक्षिततेवर याचा नेमका कसा परिणाम होईल?
हं, कोणता?
म्हणजे त्याचे फायदे जास्त असतील की काही नवीन आव्हानं उभी राहतील?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तंत्रज्ञान सोय आणतं, पण त्याच्यासोबत सुरक्षिततेचे प्रश्न पण येतातच. यावर नक्कीच विचार व्हायला हवा.